मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज. शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख श्री अरुण घुगे यांच्या वतीने शिवसेना चषक 2025चे आयोजन. प्रभाग क्रमांक 10मधील राज्य कर्मचारी वसाहतीचे संचालक तथा शिवसेना पक्षाचे उपमहानगर प्रमुख श्री अरुण घुगे व त्यांचे चिरंजीव अक्षय अरुण घुगे यांनी क्रिकेट प्रेमींसाठी शिवसेना चषक आयोजित केला आहे. दिनांक 28, 29, 30 मार्च दरम्यान या बॉक्स क्रिकेट स्पर्धेचे आयोजन पिंपळगाव बहुला येथील बॅटल ग्राउंड टर्फ येथे घेण्यात येणार आहेत. या स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिक 21,000 रुपये, द्वितीय पारितोषिक 11,000 रुपये, तृतीय पारितोषिक 5,000 रुपये तसेच best batsman, best bowler, best fielder चे पारितोषिके देण्यात येणार आहेत. काल या क्रिकेट स्पर्धेचे ऑक्शन संपन्न झाले. यावेळी संघ मालकांनी आपल्या संघामध्ये विविध खेळाडूंना घेतले. ही ऑक्शन पद्धत अतिशय सुंदर प्रकारे पार पडली. ऑक्शन पद्धतीस प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक योगेश शेवरे, शिवसेनेचे विधानसभा प्रमुख दीपक मौले, उपमहानगर प्रमुख अरुण घुगे, विभाग प्रमुख योगेश गांगुर्डे, जाधव संकुल ग्रुपचे संचालक गौरव जाधव, सामाजिक कार्यकर्ते लहानू धात्रक, ज्ञानगंगा क्लासेसचे KL. Mhaske sir, DL. Mhaske sir, Avinash Sonawane sir, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र देवरे, युवा नेते आकाश पवार, सार्थक नागरे, रवींद्र पालवे, ओम देवरे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे शानदार सूत्रसंचलन संदीप बोराडे यांनी केले.
खेळलं तर आणखी मजा येईल या स्पर्धेत. बरोबर. ऑप्शन घेऊन का डायरेक्ट बद्दल सर्वच संघ मालकांचा देखील मी आभार व्यक्त करतो. सार्थक न्यूज चॅनलचे सन्मान्य निर्भीड निष्पक्ष पत्रकार योगेशजी घुगे सर यांचं देखील आगमन झालंय. त्यांचंही मनापूर्वक स्वागत असेल आयोजन समितीच्या वतीनं. मित्रांनो, ऑक्शन प्रक्रियेसंदर्भात काही महत्वाच्या सूचना असतील, त्या मी आपल्यासोबत शेअर करतोय. खेळाडू तुम्हाला ऑक्शन प्रक्रियेतनं विकत घ्यावे लागतील. बघतोय की प्रत्येक खेळाडूचा जो बेस्ट प्राइस आहे तिथलंच त्या खेळाडूची ऑक्शन प्रक्रिया सुरू होईल. बेस पॉइंट लिस्ट मध्ये लिहिलेले, तुम्हाला सर्वांना लिस्ट मिळालेली असेल, त्या पद्धतीने ऑक्शन पॉईंट दिले जातील. 1500 पॉईंट दिले जातील. ए पोल 28 मार्चला मॅचेस खेळले जातील. ए पोलच्या वरच्या टॉपच्या दोन दोन टीम क्वालिफाय होतील, म्हणजे चार टीम्स क्वालिफाय होतील. दिल्यात. कोणाला काही शंका असेल ती विचारून घ्या, म्हणजे आपण ऑक्शन प्रक्रिया सुरू करू. कोणाला काही यात काही विचारायचं आहे, काही प्रश्न?
5 ओव्हरची मॅच, 5 बॉलर वापरायचे. अजून कोणाला काही प्रश्न? ठीक आहे, ऐका, 50 पासून सुरुवात होईल बेस्ट प्राइस. काही काही यादीमध्ये आपण बघितलं की काही काही खेळाडूंची बेस्ट प्राइस मोठी केली आहे, 300, 20, 200 पर्यंत. आपण 10नी सुरुवात करू, 50 नंतर 10नी सुरू करू, 100, 200 पर्यंत. योगेश भाई, म्हणजे 200.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.